मित्रांनो नमस्कार, मी सागर ताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तुम्ही जर शिक्षक भरती करत असाल आणि तुम्ही CTET pass out असाल तर तुमच्यासाठी नक्कीच एक आनंदाची बातमी आहे आणि एक महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे की ज्याची माहिती मला तुमच्यासमोर सादर करायची आहे. दिल्ली सबऑर्डिनेट सर्विस सिलेक्शन बोर्ड की ज्याला आपण DSSB Bharti 2025 नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ज्यामध्ये असिस्टंट टीचर्स हे पद साधारणतः संपूर्ण देशभरामध्ये 1180 असणाऱ्या या जागा संपूर्ण देशभरातील विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र ठरत असतात, कारण CTET ही केंद्राची असणारी ही पात्रता परीक्षा शिक्षक भरती प्रक्रियेतील या संपूर्ण भरती प्रक्रियेतील विद्यार्थी आणि त्यातली त्या CTET पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्की तुमच्यासाठी माहिती इम्पॉर्टंट आहे. आणि चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण या चॅनल थ्रू तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि माहिती मिळणं सोपं जाईल. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इथून पुढे होणाऱ्या ज्या तलाठी भरतीची तयारी करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एक बॅच आहे आपली इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीची तलाठी भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारी, अगदी TCS pattern अनुसार आवश्यक असणारे विषय ते तिथं नमूद केलेले आहेत आणि अध्यापन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, अत्यंत माफक दरामध्ये फी आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न राहायचं आहे, व्हायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे ज्यामध्ये आपल्याला संपूर्ण गोष्टी पाहायच्या आहेत. साधारणतः कशा स्वरूपाची असणारी ही भरती प्रक्रिया, आपल्याला काय कारवाई करायची आहे, त्यामध्ये अभ्यासक्रम कोणता असेल, कास्टनिहाय त्याच्या जागांचं वर्गीकरण कसं असणार आहे, या माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतोय. Government of NCT of Delhi, Delhi Subordinate Service Selection Board, institutional area, त्या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. वॅकन्सी नोटीस ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दिलेला आहे. Combined examination 2025 for the post of assistant teacher primary, प्राथमिक याच्यामधील असिस्टंट टीचर असण्यासाठीचं हे पद आहे. साधारणतः ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन, तुम्ही फॉर्म भरायला कधीपासून सुरुवात करू शकता, 17/9/2025. क्लोजिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन 16/10/2025, म्हणजे आता तुमच्याकडे 4-5 दिवस शिल्लक असेल. सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला अवधी शिल्लक आहे. यामध्ये बघा दोन प्रकारची पदं आहेत, असिस्टंट टीचर प्रायमरी आणि असिस्टंट टीचर प्रायमरी, ज्यामध्ये डायरेक्टर ऑफ एज्युकेशन आणि न्यू दिल्ली म्युनिसिपल कौन्सिल, यामध्ये दोघांचाही पे लेवल 6-6 आहे. यामध्ये वॅकन्सी दिसत आहेत तुम्हाला, संपूर्ण आरक्षण किंवा संपूर्ण कॅटेगरी वाईज त्याचं डिवायडेशन झालेलं आहे, ज्यामध्ये टोटल तिथं दिसत आहेत 1180 पदं. यामध्ये आपल्याला जेवढ्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत ठळक, तुम्ही PDF download करायची असेल, ही वेबसाईट तुम्हाला महत्त्वाची आहे, https DSSSBOonline.nic.in. यावरती तुम्हाला संपूर्ण प्रोसेस, सगळ्या काही आवश्यक बाबी आहेत त्या सगळ्या मिळून जातील. आता जेवढं काही शक्य असेल आपण तेवढ्या एका व्हिडिओ थ्रू आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता यामध्ये पहिलं जे असिस्टंट टीचर प्रायमरी, याच्यामध्ये डायरेक्टर ऑफ एज्युकेशन हे पद आहे. यामध्ये त्याची इसेन्शियल, त्यामध्ये असणारी सिनियर सेकंडरी, यामध्ये क्वालिफिकेशन किती पर्सेंट मार्क असणं गरजेचं आहे? 2 years diploma in elementary education by whether name known from a recognise board. त्याला ऑप्शन ऑब्लिक दिलेला आहे senior secondary or its equivalent with at least 45% mark and 2 years diploma in elementary education by the whether name known. संपूर्ण प्रोसेस तुम्हाला दिसते. यामध्ये पात्र असणारे विद्यार्थी नक्कीच याला अप्लाय करू शकताय. सगळी PDF तुम्हाला डाउनलोड करणं अपेक्षित आहे. सगळ्या गोष्टी त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. यामध्ये साहजिकच सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? एलिजिबिलिटी कोणती आवश्यक आहे? बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं संभ्रम निर्माण होईल. TET नाही तर CTET पात्र असणारे, तेही सेंट्रल बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनची, त्या विद्यार्थ्यांना नक्कीच संधी उपलब्ध होणार आहे या थ्रू. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी नमूद केलेल्या आहेत. एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही. पे स्केल दिलेला आहे 35,400 ते 1,12,400. यामध्ये पे लेवल 6 असणारे सहाव्या वेतन आयोगानुसार general central service, non ministerial, non gazetted. Age limited यामध्ये not exceeded 13, 30 वर्षापेक्षा जास्त नसणं अपेक्षित आहे, परंतु काही रिलॅक्सेशनही पुढे आपण ते पाहणार आहोत. आता यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे दुसरं जे आहे न्यू दिल्ली म्युन्सिपल काउन्सिल, दोघांकडेही ॲटलिस्ट क्रायटेरिया तुम्हाला. आता हे प्रायमरीचं असणार आहे, त्यामध्ये 12th pass, 15% mark, 50 relaxation in case SC ST यासाठी थोडं काय केलेलं आहे, थोडं त्यामध्ये रिलॅक्सेशन दिले. 2 years diploma in primary education certificate course त्यामध्ये दिलेला आहे. जो आपल्याकडे BL Ed असेल त्यामध्ये पात्र असणे, D.Ed किंवा DIET म्हटलेलं आहे, ते असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं CTET अपेक्षा असणं गरजेचं आहे. यामध्ये एक्सपिरियन्स, कॉम्प्युटर नॉलेज पाहिजे. पे स्केल दिलेला आहे इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता एज रिलॅक्सेशनमध्ये तुम्हाला वरतीही नमूद केलं होतं, इथेही दिलेलं आहे. Relaxation upper age as a one time measure up to the 5 years. त्यामध्ये subject maximum 5 years provided they have worked at least 120 working days in the particular years accolade.
यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केलेल्या आहेत. एलिजिबल क्रायटेरियामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला डॉक्युमेंटचं असेल, the candidate must be citizen of India असणं अपेक्षित आहे. तुमचं जी काय एक्सपिरियन्स असेल, डॉक्युमेंट असेल, किती तारखेपर्यंतचे ती तारखेच्या आत सगळे असणं गरजेचं आहे. इन जनरल काय तर आपण इतर परीक्षेला जसा फॉर्म भरतो अगदी पद्धत तीच आहे, परंतु फॉर्मॅट समजून घेणं गरजेचं आहे. वेबसाईट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. वेबसाईट थ्रू सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून जातील. बाकी सगळ्या गोष्टी या PDF through दिलेल्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक्झाम प्रोसेस काय असणार आहे, टायर 1 यामध्ये टेक्निकल टीचिंग यासाठी असणार, यामध्ये 2 hours exam, MCQ types 200 question, 200 प्रश्न, 200 मार्क्स, यामध्ये ग्रेड टोटल 200. यामध्ये सब्जेक्ट दिलेले आहेत MCQ types questions, यामध्ये general intelligence and reasoning ability, general awareness, arithmetical and numerical ability, English language and comprehension, Hindi language and comprehension. साधारणतः एवढे प्रश्नांचं तिथं. आणि सेक्शन बी मध्ये हे 100 प्रश्न 20 मार्क इच, म्हणजे प्रत्येकी 20 20, 20 5 100, म्हणजे 100 मार्काला हे प्रश्न. आणि MCQ for 1 mark is based on NCTE curriculum including teacher methodology required for the post 100 question. त्यासाठी तुम्हाला 100 प्रश्न असणार आहेत या सब्जेक्टसाठी. सगळी माहिती तुम्हाला ज्यावेळेस आपण सर्च करू त्यावेळेस सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये असणारे सब्जेक्ट कोणते आहेत, कोणत्या गोष्टीचा अभ्यास करायचा यासाठी तुम्हाला माहिती संकलित करणं गरजेचं आहे. जर तुम्ही याच्यासाठी पात्र असाल, CTET पात्रता असणारे खूप सारे विद्यार्थी आहेत. आपण बघतो की शिक्षक भरतीची तयारी करणारे बरेच विद्यार्थी असतात, काही विद्यार्थी TET pass out असतात, CTET की जे शिक्षक भरतीला पुढच्या टेटसाठी पात्र होतात. बरेच विद्यार्थी महाराष्ट्रामधले आहेत की जे CTET पात्रता आहे आणि त्यांच्यासाठी नक्कीच ही संधी असणार आहे. आता बाकीच्या गोष्टी तुम्ही PDF through जाणून घेऊ शकता, सगळ्या प्रोसेस तुम्हाला त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर CTET पात्र असाल तर नक्की तुमच्यासाठी संधी उपलब्ध झालेली आहे. अगोदर अजूनही वेळ आहे, 17 तारखेपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करायचे आहे. तोपर्यंत तुम्ही सगळी माहिती वाचा, सगळ्या गोष्टी समजून घ्या, ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहे त्या सगळ्या गोष्टीची माहिती संकलित करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्यक्षात फॉर्म भरताना अडचण येणार नाही. नक्कीच संधी आहे विद्यार्थ्यांना एक मोठ्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहे. आवडली असेल तर जाता जाता लाईक करायचे, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला या चॅनल थ्रू मिळत राहतील. पुढेही तुम्हाला या सगळ्या अपडेट द्यायला सोपं जाईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.